तर आजचा आपला तोडा झालेला आहे. हा मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपले इथं आज काय करायचं आहे की पूर्ण जे टरबूज तयार तयार आहेत ना, ते पूर्ण मी तोडून घेणार आहे. तर चला आपण आज पूर्णपणे ह्याच्यातून जे जे तयार असणार ना ते पूर्ण तयार तयार काढून घेऊ टरबूज. आणि लवकरात लवकर या तुम्ही पण, कारण की आज मी काढायला चालू केलं तर काही दिवसांनी संपतील राहतील नाही, पण तुम्ही पण खायचं असेल तर या, तुम्हाला पण स्वस्त मी देणार आहे. तर चला बघा, आज आपण तयार तयार सर्व काढून घेणार आहे ह्याच्यातून, नंतर तुम्हाला दाखवतोच. तर बरीच अशी याच्यामध्ये जाम असे तयार आहेत बघा. आता हा तयारच आहे, थोडासा इथे डांबलेला आहे सारखा बघा. तर तयार कसं आहे ते तुम्हाला दाखवतो मी, तयार म्हणजे कसा असतो. तर बघा हा टरबूज आहे आणि ह्याच्याशी जी एक प्रकार काय असते की बघा ही शेंडीसारखी ही पूर्णपणे सुकलेली असते, म्हणजे हा टरबूज तयार असतो. बघा ही सुकलेला आहे इथपर्यंत सुकून गेला हा म्हणजे तयार. आणि आवाज पण वेगळाच येईल बघा, तयारच आहे बघा तुम्ही. हा बघा इकडे पण आहे बघा, याची पण जी शेंडी असते ना ती पूर्णपणे सुकून गेली आहे. आणि हा तर खराब वाटला असं वाटतंय, खराब झाला हा बघा, वेलूच चुकणार नाही. आणि बघा इकडे काही ठिकाणी असं मध्ये मध्ये चाललं ना, त्याच्यामुळे टरबूज अशी पूर्णपणे सुकून सारखी गेली असं वाटतंय मला. कारण की वेल जी असते ते नाजूक, तर त्याच्यावर पाय ठेवले की ह्याच्यातून पाणी नाही जात ना, त्यांचं हे सर्क्युलेशन नाही होत, त्याच्यामुळे सुकून गेला वेल आणि फळ पण सुकायला लागतो, नंतर कोमायला लागतो बघा. हा असं असं होतात बघा, छोटे छोटे राहिले. हा जाम मोठा आहे पण हा तयार नाही वाटतो, तयार नाही आहे काय अजून बाकी राहू दे, एक एक राहू दे बाजार बघा. हे तयार आहे फळ. हा बघा हा तयार आहे, पूर्णपणे सुकलेला होता, हिची शेंडी जी आहे ती सुकून गेली. आणि हा बघू आता, हा पण तयार आहे पण कडक राहू दे.
बघा त्याची पण सुकलेली आहे, आपण तयारसारखं वाटतं पण एक्झॅक्टली माहिती पण नाही. हा तयारच असेल कारण की इथं हे डांबलेल्यासारखं बेकार वाटतंय मला, पण आपण तयारच आहे बहुतेक. तर तोडून घेऊ आपण, तुटत नाही. तर चला, बरीच असे आपल्या हे जागेमध्ये लागलेले आहेत, एवढी पण नाही जास्त, पण एक झाडाला एक म्हणजे एक वेलाला एकच अशी लागलेली आहे, म्हणजे एक वेल आणि त्याला प्रत्येक अशी 10-12 वेल फुटलेला बघा, 1 2 3 4 5 6 7 8 अशी फुटलेले आहेत. प्रत्येकाला एक नाही लागले, म्हणजे एक झाड त्याच्या वेलाला एकच असं लागलेलं आहे. तर बघा जामच असे आहे बघा, ह्याच्यातून थोडं गवत गवत उगलेलं आहे, तर दिसत नाही लांबून, पण जवळ गेल्यावर दिसतात जाम. बघा सुकणं हवं तेच काढीस, पण इथं ना मध्ये एक फुटलेला होता, म्हणजे फाटून गेला काही दिवस, म्हणजे पाणी कमी होता ना त्याच्यामुळे फाटून गेला.
हाँ, इधर का।
तर बघा फाटलेला जो होता ना किती एकदम कलरफुल झालेला आहे बघा. आता दोघांना खायला द्यायचं आहे ना दादू, खाय का एकलोच खा, तर तमाशा अजून देत आहे.
एक फिर खाया जाएगा।
बघा किती कलरफुल असं आहे, पण काही दिवस अजून राहिला असता. बघा इथं अजून पण कोवळेसारखे बिया आहेत, ह्या साईडने पिकलेलं आहेत पण. तर पूर्ण मी ह्याच्यातून नाही काढणार आहे, काही तयार तयार. तर बघा तिकडे काढले, तिकडे काढले, बघा कसले आहेत. याच्यामध्ये थोडं डाग पडून घेतले, आता कशामुळे डाग पडला असेल आपल्याला माहिती नाही, पण बघा हा आता किती मोठा आहे बघा, किती म्हणजे हा आणि हा दोन जाम मोठा आहेत बघा ना. आवाज कसला येतोय, जाम भारी. बघा किती आहेत. तर चला याच्यामध्ये जाम असे आहेत, तर आपण काढून घेऊ. चला मग काढायला सुरू करू. अजून मला आपल्याला जायचं पण आहे फटाफट डिलिव्हरी करायला. तर आपण पूर्ण काढून घेऊ, पूर्ण तर नाही, थोडंच काढायचं आहे मला, पण गिनत चुनून काढले ते. चला तर बघा मित्रांनो, हा आता किती मोठा आहे बघा, आणि तयार पण आहे, पण प्रॉपर पूर्ण तयार नाही बघा. ह्याची जी शेंडी आहे ना ते हिरवा आहे, पूर्ण हिरवा आहे. आणि हा म्हणजे ही व्हेरायटी प्रॉपर मी हीच व्हेरायटी लावलेली आहे बघा. एवढं मोठं सगळं व्हायला पाहिजेत म्हणजे आपला जास्त प्रमाणात फायदा होऊ शकतो. बघा कसला तर आवाज येतोय, तर आहे तयार आहे, पण काही दिवस ठेवू याला. तर अशी व्हेरायटी लावलेली आहे आपण, जाम मोठी आणि लांबटसारखी होती तशी. तर काही इकडे राहिलेत, आता हे पण तोडून घेऊ.
येतो बघा, हा पण मोठाच होता. तर चला मग आता झाले आपण तोडून हे कसं. तर बघा इथं पण ठेवलेत काही, इथं आहेत, इथं आहेत आणि इथं जास्त प्रमाणात तर तुम्हाला दाखवते, इथं आहेत थोडे. आता चला घ्या टोपला मग. आता आपल्याला हे जे सगळं आपण तोडून घेतले ना ते तिकडे घराकडे घेऊन जायचे आहे. म्हणजे आता ऊन पडेल तर ह्याच्यावर ऊन नको, आता आता थंड व्हायला ठेवू. तर चला मग बघा किती आहेत एवढे. बघा इथं बघा सुकलेलं आहे, आत्ता मी बघितलं. इथं आपण फिरून गेलो किती वेळा तरी पण आपल्याला दिसला नाही. बघा फुटलेला आहे, एक दोन दोन फुटून गेले. बघा फुटतात तर कसं आतमध्ये किती असं लाल लाल दिसतोय बघा. तर आता त्या साईडनी पण आहेत, तिथं दाखवून देतो तुम्हाला मी. त्या साईडनी छोटं छोटं आहे, कारण की ही यांना ना स्टार्टिंगला पाणी नाही प्रॉपर भेटला, त्याच्यामुळे ती बारकीच राहिली. बघा ह्या साईडने पूर्ण वेल अशी सुकून गेलेली आहे. बघा तुम्ही पूर्णपणे सुकून गेला. आता बघा हा कसा खराब झाला, ह्याचा वेलच सुकून गेला. बघा त्याचा पाणीच नाही पुढे जात. मग बघा इथं किती आहे मोठा मोठा. बघा ही व्हेरायटी मला आता खास तर पाहिजेत होती, म्हणजे हीच लावलेली आहे अशा प्रकारचीच आणि लांब आणि मोठं होतात, पण काही कारणामुळे ती मोठंच नाही झालेली आहे, बरोबर खत नाही लागलं असेल. बघा तिथं आहेत. आपण पूर्णही आता घराकडे घेऊन जायचे आहेत. बघा तुम्ही बघा जास्त अशी आहेत जामच. बघा तिकडे आहेत, तिकडे आहेत, किती असेल काय माहिती. एवढीच ही जी आत्ता तोडून घेतली ना एवढीच अजून पण निघायला पाहिजे मला नेक्स्ट टाईम. बघा तर मित्रांनो माझे पाठी तुम्हाला दिसत असेल बघा तिथं तिथं 4 जागी असे आणि तिथं 5 5 आणि तिथं 6 6 जागी असे आपण आज कलिंगड तोडून ठेवलेले आहे. तर आता आपण अर्धा तर आपल्याला अर्धा थोडंसं तोडून झालेलं आहे, थोडं राहिले ते नंतर तोडू, कारण की मी कशाला पूर्णच नाही तोडून घेतले. हे जे पूर्ण ऊन पडला ना ते ऊनमुळे त्यांचा हे वरची साल जी आहे ना ती अशी एक वेगळीच कलर व्हायला झालेली आहे, त्याच्यामुळे मी तोडून घेतले. तर जितके राहिले ते नंतर तोडू, कारण प्रॉपर तयार पण आहे.
असेल तर. तर आजचा आपला तोडा झालेला आहे बघा, टरबूज तोडा. इथं बघा, इथं बघा, आणि बरीचशी अजून पण आहेत, ती नंतरच तोडून घेऊ. चला यांना आता घराकडे घेऊन जाऊ तिथं. चल खा खा तू खा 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 खा, अरे खा खा, खपून टाक. तर चला आपण तिथं जागा करून घेतली, तिथं ठेवायला जाऊ. मोठे मोठे खालते ठेवा, बारीक वर ठेवा तरी. बघा मित्रांनो, इतका तिथून म्हणजे आपला पहिलाच तोडा होता, पहिल्यांदाच काढून घेतले. इतकं आहेत कलिंगड. आता मला तर जास्त नाही वाटले, तुम्हाला किती वाटले कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही. बघा इथून मी खाली गोणपाट टाकितला आणि गोणपाटवर ठेवून दिला डबल डबल. अजून पण थोडे आहेतच, तर एवढा आहे आपल्याकडं कलिंगडचा स्टॉक. तर कोणाला पण खायला पाहिजे असेल तर कमेंट्स करा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी विकायला नेणार आहे आता, तर लवकरात लवकर तुम्हाला पण पाहिजे असेल चांगल्या प्रमाणे तर या. तर आज आपला कलिंगडचा तोडा झालेला आहे आणि इथंच आता व्हिडिओला ठेवू. कलिंगड खायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि या, आपला घर माहिती असेल तर. तर चला व्हिडिओला आता संपवू. नेक्स्ट तोडा असेल तर तुम्हाला अजून व्हिडिओ बनवून दाखवतो. तर व्हिडिओ चांगला आजचा काहीतरी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ भेटत राहतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता थोडं इथं हे करून घेऊ, कारण की इथं घरी कोणी नाही राहिला, मग तेव्हा कुत्रा बुत्रा आला तर काय पण म्हणजे बैल बैल आलं तर कलिंगड पहिला दिसेल तर पूर्ण खाऊन जाईल. बघा.